अभिनेत्रींनी विद्यार्थ्यांसाठी केला काही खास उपक्रम. मराठी प्रेक्षकांची लाडकी झी मराठी आणि त्या वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवास या मालिकेतील लक्ष्मीची भूमिका साकारणारी अभिनेत्री harshada khanvilkar, ज्यांना प्रेमाने एंजल्सची मम्मा म्हणून ओळखलं जातं, सांगलीतील एका शाळेमध्ये त्यांनी एक खास उपक्रम केला होता. याबद्दल सांगताना त्या म्हणतात, आयुष्यात कधीकधी अनपेक्षित गोष्टी घडतात आणि त्या आत्मिक आनंद देतात, कारण त्या अनपेक्षित असतात. हे वर्ष माझ्यासाठी अशाच आनंदाचं वर्ष आहे आणि याचं कारण आहे आपली झी मराठी. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला आमची मालिका लक्ष्मी निवास प्रक्षेपित झाली, ज्यात मी माझ्या मागील भूमिकांपेक्षा खूप वेगळी भूमिका साकारते आणि त्यासाठी मिळालेलं प्रेम प्रचंड आहे. harshada khanvilkar यांनी स्वतः एक संकल्प केला होता आणि तो म्हणजे सांगलीतील एका शाळेमध्ये जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तके वाटप केली आहे. यामुळेच त्या अनेक लहान मुलांची मम्मा देखील झाली आहे. त्या म्हणतात की मला अशा चॅनलसोबत काम करण्याची संधी मिळाली आहे जे सामाजिक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रभावी उपक्रमांद्वारे बदल घडवत आहोत याचा मला आनंदच आहे. तुम्हाला harshada khanvilkar म्हणजेच लक्ष्मी निवासमधली लक्ष्मी कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.